वरून काटेरी पण आत खायला अत्यंत चविष्ट अशी फणसाची ख्याती आहे. डोंगरी भागातील फणसांना मोठी मागणी असते. भुदरगड तालुक्यातील अनेक गावात फणसाचा दरवळ सुटला असून ठिकठिकाणी आणि बाजारपेठेत मुख्य मार्गावर फणसाची आवक वाढली आहे. त्यामुळे फणस खरेदीसाठी गर्दी होतीये. भुदरगड तालुक्याच्या पश्चिम भागात गावागावात फणसाची झाडं बांधावर पाहायला मिळतात. त्यामुळे तालुक्यात बऱ्यापैकी फणसाचं उत्पादन घेतलं जात आहे. फणसाच्या बरका आणि कापा अशा दोन जाती आहेत. मे महिन्याच्या सुरुवातीपासून फणस पिकण्यास सुरुवात होते. त्यामुळे फणस घेण्यासाठी व्यापारी शेतकऱ्यांकडून बांधावरच फणसाचा सौदा करून बाजारपेठेत विक्रीसाठी आणतात. तर काही ठिकाणी शेतकरी स्वतः बाजारात जाऊन फणसाची विक्री करतात. शंभर रुपयांपासून चारशे रुपयांपर्यंत कापा फणसाची विक्री केली जाते. फणसाबरोबरच करवंद, जांभूळ अशा रानमेव्याची आवक वाढली आहे. सध्या भुदरगड तालुक्यात आदमापूर इथं बाळूमामा मंदिर, भुदरगड किल्ला, रांगणा किल्ला, पाटगाव, मौनी जलाशय या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असल्यानं फणसाचा दरवळ पर्यटकांना आकर्षित करतोय.